बंद करा. काय झाले? कॉम्प्रेशन कुठून आलं बाहेर?
अच्छा, हा आवाज येत होता काय?
हे दोन इंजेक्टर उपसून बाहेर आले आहेत. आता ह्याला कोण रिस्पॉन्सिबल असेल? चला ठीक आहे, याचा एक इंजेक्टर चेंज केला होता, तीनची सर्व्हिसही झाली असेल, कारण कुठलाही mechanic एक इंजेक्टर बदलत नसतो, तर बाकीचे तीन ही सर्व्हिस करतो. सर्व्हिस केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की एक खराब आहे म्हणून त्याने घातला आहे. त्याची जबाबदारी होती हा बोल्ट व्यवस्थित टाईट करणे. हा बोल्ट व्यवस्थित टाईट झालेला नाही आहे आणि कॉम्प्रेशन एवढ्या प्रेशरचं असते की त्याने हे दोन इंजेक्टर वरती काढलेत, सोबत हेडमधून ट्रेडही वरती काढलेत. आंबेडखुर्दला आहे, Volkswagen polo आहे, GT, सुंदर गाडी आहे. मालकांचं म्हणणं असं आहे की आता मी कंटाळलो आहे, गाडी विकतोय. मी सल्ला दिला गाडी विकू नका, कारण गाडी चांगली आहे, बॉडीलाईन खूप सुंदर आहे गाडीची. आलो आहे, बघूया आता काय पर्याय निघतो यातून. खरं असंही होतं, कामात थोडीसा निष्काळजीपणा केला, लोकांचे दिवस, लोकांचा वेळ, लोकांचे पैसे फुकट जातात. अवेअरनेससाठी व्हिडिओ आहे. कामं करताना व्यवस्थित केलीच पाहिजेत आणि थोडीशी मालकांची जबाबदारी असते.
कंपनीमध्ये काम केलं.
कंपनीत काम केलं आहे साहेबांनी, कंपनीत काम केलं. असू दे, मी कोणाचं नाव घेतलेलं नाही आहे, पण मालकांची ही जबाबदारी पूर्णतः असते की केलेलं काम व्यवस्थित झालं आहे का, याची पडताळणी फार महत्त्वाची आहे. चला घेऊन चाललो आहे, टो व्हॅन घेऊन आलो आहे मी. हे आमचे मालक आहेत, हे बघा, हे मालक आहेत, त्यांचा वेळ खूप गेला इथं. चला ठीक आहे, घेऊन जातो, करून देऊया.